तर विधान परिषदेवरती उमेदवारी भाजपाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. ओबीसींचा दबदबा परिषदेवर दिसून येतोय. भाजपाकडून परिषदेसाठी ओबीसींना प्राधान्य देण्यात आलंय. विधान परिषदेसाठी भाजपाने उमेदवार जाहीर केलेले आहे. पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. परिणय फुके, सदाभाऊ खोत यांना देखील उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे ओबीसींना प्राधान्य हे भाजपाकडून परिषदेसाठी देण्यात आलंय. भाजपाने परिषदेसाठी ओबीसींना प्राधान्य दिलेलं आपल्याला पाहायला मिळते. भाजपाकडून 5 उमेदवारांची नावं जाहीर झालेली आहेत. 11 जागांसाठी ही उमेदवारीची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत. तर पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत तसेच परिणय फुके यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. भाजपाकडून परिषदेसाठी ओबीसींना प्राधान्य देण्यात आल्याचं दिसून येत आहे.